राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. ना तरी अर्जुना हे बीज पुढती सांगिजेल तुझ, जे हे अंतःकरणीचे गुज जीवाची, येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुज का पा मज सांगावे, ऐसे काही स्वभावे कल्पिशी जरी, तरी परियेसी गा प्राज्ञा तू आस्थेचीच संज्ञा, बोललिये गोष्टीची अवज्ञा नेणसी करू. महाराज श्री भगवान वाच इदं तु ते गुह्यं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानम विज्ञान सहितम. या श्लोकाचा जो अर्थ आहे, अध्याय नववा राजविद्या राजगुह्ययोग, याच्यामध्ये पहिल्या तेहतीस ओव्या या श्रोत्यांच्या आणि वक्त्याच्या दोघांच्या नात्याबद्दलच्या आपण बघितल्या आणि त्याच्यानंतर हा गुह्ययोग सुरू होतोय. त्यातलं हे पहिला जो टप्पा आहे जे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उद्देशून सांगतायत, त्याच्यामध्ये नातरी अर्जुना हे बीज, हे जे काही गुह्य ज्ञान आहे माझ्या अंतःकरणातलं, हे अंतःकरणीचे गुज माझ्या जीवापाड जपलेल्या अंतःकरणातल्या या प्रकट गुह्याला येणे माने जीवाचे, मी प्रत्यक्ष माझ्या जीवावर, आपण असं म्हणतो की माझ्या जीवाच्या पलीकडे जाऊन, प्राणापलीकडे जाऊन एखाद्याला गोष्ट सांगावी, प्राणापलीकडे जाऊन एखाद्यावर विश्वास ठेवावा आणि आपल्या मनातली असलेली अत्यंत जपून ठेवलेली गुप्त गोष्ट अगदी विश्वासाने एखाद्या व्यक्तीला सांगावी. त्या सांगणाऱ्या व्यक्तीच्यावर असलेला विश्वास हा किती मोठा आहे त्यानुसार ती गुप्त गोष्ट त्या व्यक्तीला सांगितली जाते. त्या प्रकारचा तो श्रोता असला पाहिजे. येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुज का पामज सांगावे. तुला असं जर मनात येत असेल की इतकं महत्त्वाचं जर गुह्य ज्ञान आहे जे आजपर्यंत तू कोणालाही सांगितलं नाहीस, प्रत्यक्ष लक्ष्मीला सांगितलं नाहीस, गरुडाला सांगितलं नाहीस, कोणत्या देवदेवतेला सांगितलं नाहीस, कोणालाही न सांगितलेलं असं हे गुह्य ज्ञान तू मला का सांगतोयस? ऐसे काही स्वभावे कल्पिश, असं तू मनात आणलं असशील तरी परियेसे का प्राज्ञा, तू प्रत्यक्ष प्रज्ञाकांत आहेस, प्रज्ञेशी तुझा संसार तू करणारा आहेस.
याचाच अर्थ सातत्याने प्रज्ञा ही तुझ्या बरोबर असते. प्रज्ञेचा तू पती आहेस, परियेसी गा प्राज्ञा, तू त्या प्राज्ञाशी उत्तम संसार करतोयस, याचा अर्थ तू उत्तम विचारवंत आहेस. तू आस्थेचीच संज्ञा, तू प्रत्यक्ष भक्तीचं रूप आहेस. तुझ्यासारख्या भक्तीचं उत्तम उदाहरण या जगात दुसरं देता येणार नाही. बोललिये गोष्टीची अवज्ञा, ज्या गोष्टी मी तुला आजपर्यंत सांगितल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीचं तू आज्ञाबर हुकूम तुझ्या जीवनामध्ये तू केलेले आहेस. माझी आज्ञेचा कधीही तू अवज्ञा केलेली नाहीस, माझी आज्ञा कधीही तू विफल केलेली नाहीस. प्रत्येक आज्ञा सवर हुकूम माझ्या असलेल्या रूपातून तू घेतल्यानंतर प्रत्यक्ष त्याच्यावर चालण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहेस. म्हणून गुडपणा आपुले मोडू, वरीन बोलणे बोलावे घडो, परी आमुची ये जीवेची पडो तुझ्या जीव. म्हणून माझं जे गूढपण आहे, माझ्या मनामध्ये जे आजपर्यंत साठवलेलं ज्ञान आहे, जे मी कोणालाच सांगितलं नाही, ते माझं गूढपण मी मोडतोय. माझं असलेलं आजपर्यंतचं जे मौन आहे, ज्ञानाबाबतीतलं जे मौन आहे, माझ्याकडे राखून ठेवलेलं जे ज्ञान आहे ते मौन आज मी सोडतोय. वरीन बोलणे बोलावे, जे बोलायचं नाहीये, जे कुणालाही सांगायचं नाहीये, ते मी तुला सांगणार आहे. परी आमुची जीवाचे पडो, आमच्या जीवात जे आहे ना, आमच्या मनाच्या आतमध्ये जे गुप्तरित्या जे ज्ञान साठवलेलं आहे ना, ते जसंच्या तसं तुझ्या जीवामध्ये आम्ही उतरवणार आहोत, आम्ही ते तुला सांगणार आहोत. अगा थानी कीर दूध, आता इथे उदाहरण आहे. अगा थानी कीर दूध गुड, परी थाना सी नव्हे की गोड, म्हणून सरो का सेवताच्या चाड जरी अनन्य मिळे. स्तनामध्ये मातेच्या असलेलं दूध गोड आहे का, त्याची चव कशी आहे, हे मातेला काही त्याच्याबद्दलचं कुठलंही घेणं देणं नसतं. पण ज्या वेळेला एखादा अनन्य, आता तिचा अनन्य म्हणजे अनन्य साधारण असा तिचा मुलगा, ज्या वेळेला एखाद्या मातेचा मुलगा त्या स्तनाला कवटाळून म्हणा, गाय असेल तर वासरू डुशी मारून म्हणा, ते दूध पिण्याचा ज्या वेळेला ते प्रयत्न करतं, ते दूध पितं, त्यावेळेचा जो अनुभव आहे तो अनुभव फक्त ती माताच कथन करू शकते, तो अनुभव फक्त ती माताच घेऊ शकते, दुसऱ्याला त्याचा अधिकार नाही. ते जे गोडपण आहे ते अनाहूत त्याची असलेली तृप्ती आहे, ती तृप्ती त्या मातेलाच अनुभवता येते. म्हणून माऊलींनी उदाहरण दिलंय की ते जे दूध आहे तो असा भक्त. दुसरं एक पुन्हा उदाहरण दिलंय, मुळाहून बीज काढिले मग निर्वाळीये भूमी पेरिले तरी ते सांडी विखुरले गेले म्हणून काय. जर चांगलं बीज आहे, ते बीज धान्यातनं वेगळं केलंय आणि ते वेगळं केलेलं बीज जर सुंदर कसलेल्या जमिनीमध्ये जर पेरलंय तर ते विखुरलं गेलंय किंवा ते फुकट गेलंय किंवा ते सांडलंय असं म्हणता येणार नाही. कारण ते अशा जमिनीवर पेरलंय का ज्या जमिनीत कसलेल्या जमिनीत ते उत्तम रुजणार आहे. हे कशासाठी सांगितलंय? या लागी सुमनु आणि शुद्धमती जो इनंद अनिंदकू अनन्यगती पैगा गौप्यही तरी प्रयाती चाळीविजे सुखी. असा तो कोण जो शुद्धमती आहे, ज्याच्या मनामध्ये कोणताही अहंकार, कोणताही तिरस्कार ज्याच्या मनामध्ये नाही. या लागी सुमनू, सुमनू म्हणजे उत्तम असलेलं मन, ज्याचं मन दुसऱ्याच्याबद्दल चांगला विचार करतंय, कायम सातत्याने भगवंताच्या पायाशीच लीन झालेलं आहे, ज्याची बुद्धी अत्यंत शुद्ध, विचार अत्यंत शुद्ध आहेत, जो अनिंदकू कोणाचीही कधीही निंदा कोणत्याही परिस्थितीत करत नाही, पैगा गौप्यही तरी या प्रती चाळीविजे सुखी. ते जे काही आहे ते आपल्या मनातलं असलेलं सगळं गौप्य आपल्यापर्यंत तो जपतो. आता ह्याचं जे काही सगळं विवेचन आहे ना महाराज, हे विवेचन अर्जुनाला का लागू पडतं? अर्जुनाने आत्तापर्यंत भगवंतांनी सांगितल्या प्रत्येक आज्ञा पाळली आहे. अर्जुनाचा प्रत्येक विचार हा शुद्ध आहे. अर्जुनाची मती ही शुद्ध आहे, मन विशुद्ध आहे. ज्या विशुद्ध मनामध्ये प्रत्यक्ष भगवंताच्या भक्तीखेरीज दुसरं काही नाही.
भगवंत सांगेल तेच योग्य, भगवंत सांगेल तेच बरोबर आणि त्याच्यानुसार आपलं कर्म करावं एवढं अर्जुनाच्या भक्तीमध्ये आहे. या भक्तीसाठी भगवंत सांगतायत का तुझ्यासारखा दुसरा असा अपरिमित भक्ती करणारा माझ्याकडे भक्त नाही. तुझी भक्ती अनन्यसाधारण आहे आणि या भक्तीच्यामुळे माझ्या मनातलं असलेलं हे गुह्य ज्ञान जे आजपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही ते मी तुला सांगणार आहे. ही जी उदाहरणं आहेत ना महाराज, ही उदाहरणं या सुंदर कल्पना माऊलींनी ज्या मांडल्या त्या आपल्याला समजल्या की त्याचा असलेला भाव आपल्याला समजेल. तरी प्रस्तुत आता गुणी इही तू वाचून आणिक नाही, अशा गुणांनी युक्त जो कोणी मला हवा आहे तो तुझ्याशिवाय दुसरा कोणीही नाही. म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. म्हणून माझ्या मनातलं जे काही आहे, जे ज्ञान आहे, जे काही माझ्याकडे आहे ते तुझ्यापासून मी लपवून ठेवू नये असं मला वाटतं, ते सगळं तुला सांगावं. आता किती नावा नावा गुज म्हणता कानडे वाटेल तुझं, तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानीसी. आत्तापर्यंत कितीतरी वेळेला तुला गुज गुज असं म्हणून, गुह्य असं ज्ञान, गुह्य ज्ञान म्हणून बऱ्याच वेळेला माझ्या मुखातनं हे शब्द आले. तुला थोडंसं सातत्याने वारंवार त्याच्या गोष्टीचा विचार सांगतोय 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 असं म्हणणारा मी या सगळ्या गोष्टींचा कदाचित या वाक्यांचा तुला कंटाळाही येईल. कानडे वाटेल तुझं तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानीसी. ज्ञान विज्ञानाच्या पेक्षा वेगळं करून मी तुला सांगेन. परी तेची ऐसे नि निवाडे जैसे भेसळले खरे कुडे, मग काडीजे फाडो वाडे पारखुनिया. अशा पद्धतीत मी त्याचा निवाडा करून तुला देईन, ज्या पद्धतीमध्ये खरं आणि खोटं एकत्र केलं गेलं की ते फाडोवाडे म्हणजे त्याच्यापासून वेगळं करताना एक परिमाण लावून कुठलं खरं कुठलं खोटं हे जर नाणी एकत्र केली गेली तर त्या नाण्याचं एक परिमाण असतं. ते परिमाण लावून खरं नाणं आणि खोटं नाणं वेगळं केलं जातं, पारखलं जातं. खरं सोनं खोटं सोनं याची पारख असते. तो कस लावून खरं काय खोटं काय हे जसं वेगळं केलं जातं तसं ज्ञान आणि विज्ञान तुला मी वेगळं करून सांगीन. आणखीन एक उदाहरण दिलंय. का चांसुचे नि खांड सांडसे खांडीजे पय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ.
ज्याप्रमाणे राजहंस आपल्या चोचीच्या मदतीने पाण्यातलं दूध वेगळं करतो आणि फक्त दूध पितो, पाणी तसंच ठेवतो, त्याप्रमाणे तुला ज्ञान आणि विज्ञान वेगवेगळं करून मी या देणार आहे. हा काय विषय आहे ना महाराज, हा समजून घेण्यापेक्षा ना याचा भाव समजून घेणं महत्त्वाचं आहे. आधी तो भाव समजला ना तर हा अर्थ नीट समजेल. अनन्यसाधारण भक्ती असलेला अर्जुन, त्याला आपलं प्रगट गुह्य बोले यासाठी आपलं ते गुह्य ज्ञान प्रगट करायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आल्यानंतर सुद्धा अर्जुनाला वाटतंय, त्याच्या मनामध्ये भाव उत्पन्न होतोय, हे मलाच का सांगतोय? जर तो मलाच सांगतोय ते खरंच गुह्य आहे का? आणि मग गुह्य गुह्य बऱ्याच वेळेला सांगतोय, पण नेमकं ते आहे, आता कंटाळा आलाय त्याचा. या सगळ्या गोष्टींची जी मानसिकता आहे ना, मानसिकतेचा विचार तुम्ही करा. सातत्याने करावी लागणारी भक्ती हा सुद्धा कंटाळवाणा विषय आहे. आता आषाढी वारी जवळ आली आहे. सातत्याने आषाढी वारीला जाणारी अनेक लोकं तुम्ही पाहिली असतील. त्यांना तुम्ही कोणताही प्रश्न विचारा, त्यांचा वयाबाबत प्रश्न विचारा, तुमचं वय काय, तुम्हाला त्रास होईल का, अमुक होईल का, त्यांना त्या प्रश्नांशी काही घेणं देणं नसतं. तुम्हाला खायला मिळेल का, राहायला मिळेल का, सोय होईल का, या गोष्टींचा त्यांचा विचारही नसतो, ते त्याच्याकडे लक्षही देत नाहीत. वारी करायची हा उद्देश. भगवंताचं दर्शन होणार आहे का, काही त्यांना घेणं देणं नाही, होईल नाही होईल त्याशी काही नाही. वारी करायची, आळंदीपासून निघायचं, माऊलींच्या पालखीसोबत निघायचं, पंढरपुरात दाखल व्हायचं, आपली वारी झाली. शरीराचं काय, संसाराचं काय, काय उपयोग होणार आहे, त्यातनं काय मिळणार आहे, भगवंत प्राप्ती होणार आहे का, मला ज्ञान मिळणार आहे का, कशाचंही घेणं देणं नाही. याला म्हणतात भोळी भक्ती. याचं नाव आहे भोळी भक्ती, जी भगवंताला प्रिय आहे. जर तर का कारण असल्या प्रश्नांनी निर्मित केलेली भक्ती. मला काय मिळणार आहे मग मी करू, देण्या घेण्याची भक्ती ही असली भक्ती भगवंताला अपेक्षितही नाही आणि भगवंताला असल्या गोष्टीची किंमतही नाही. त्याला ती भक्ती हवी की ज्या भक्तीमध्ये भगवंत आणि भक्त यांचं नातं हे इतकं टोकाचं एकत्रित असलं पाहिजे की भगवंतांनी सहज आपण होऊन भक्ताची सोय केली पाहिजे.
जे जे काही दुःख भक्ताच्या वाट्याला येणार आहे ते दुःख दुःख माझं आहे असं समजून भगवंतानी निराकरण करणं ही त्या भक्तीची लीला आहे म्हणा, हा त्या भक्तीचा महिमा आहे. मग कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा रामबाई, जनाबाईंचे कामं करणारा भगवंत, रंगा येईओ म्हटल्यानंतर नामदेव महाराजांसाठी विहीर पाण्याने ओथंबून जाणारा भगवंत, प्रत्येक संतासाठी धावून जाणारा, त्याची कामं स्वतःची म्हणून करणारा असा भगवंत त्या भक्तीसाठी भुकेलेला आहे. या सगळ्या आत्तापर्यंतच्या ओव्यांचा आशय असा आहे, उदाहरणं माऊलींनी दिलेली आहेत. आपल्या स्तनामध्ये असलेल्या दुधाचं महत्त्व मातेला नाही, पण असलेलं दूध हे त्या बाळाने पिल्यानंतर मिळणारी तृप्ती, त्या तृप्तीचं असलेलं वर्णन ही फक्त माताच करू शकते. त्या तृप्तीचा अनुभव माताच घेऊ शकते. ती तृप्ती आणि भक्त आणि भगवंताच्या असलेल्या नात्यातली तृप्ती ही एकच आहे, हे माऊलींनी तुम्हाला सांगितलंय. हा भाव तुम्हाला समजवण्याचा माऊली प्रयत्न करतायत. की ती म्हणजे इतक्या टो आता ते लहान बालकाला दुसऱ्या कोणाचं दूध पाजा किंवा अमुक कोणाचं दूध द्या, कसलं द्या, त्याचा हट्ट त्या आईच्याच दुधाचा आहे. आईच्या दुधानेच त्याचं पोट भरणार आहे. कुबेराचं सगळं धन खाल्ल्यानंतर एवढासा दहीभात दिलेला पार्वती मातेने, जा म्हणली या गणपती बाप्पाला द्या, तर त्याचं पोट भरेल. तो भात खाल्ल्यानंतर ढेकर दिली आहे. ही पौराणिक कथा असली तरी मातेच्या हातामध्ये असलेली तृप्ती तशी ही माऊली आहे. माऊलींच्या ज्ञानेश्वरीतल्या असलेल्या ओव्यांमध्ये असलेल्या भावांची तृप्ती तो रसग्रहण करणारा असावा लागतो. ती भक्ती ओतप्रोत भरून घेणारा असला, तो रसग्रहण करणारा असला का ज्ञानेश्वरी तुम्हाला भरभरून आपण होऊन देते. हा या भावाचा एक अर्थ आहे. ज्ञानेश्वरींनी द्यावं असं वाटत असेल तर तुम्हाला तो भाव तुमच्या मनात त्या ओव्यांच्या बरोबर उत्पन्न करता आला पाहिजे. मग वाऱ्याची धारसा पडिन्नला कोंडा का नुरेची जैसा आणि कणांचा पैसा राशीवा जोडे. वाऱ्यावरती टरफल आणि धान्य एकत्र असतं, त्याला कुडा म्हटलेलं आहे. ते तो कोंडा आणि धान्य वाऱ्यावर सोडलं का कोंडा वाऱ्यावर उडून जातो, धान्याची रास खाली होते.
तैसे जे जाण तलियासाठी संसार संसाराची गाठी लावणी बैसवी पाठी मोक्ष क्रियेच्या. अशा सगळ्या गोष्टींचा विचार आपल्या शरीराची जन्ममरणाची गाठ घालून आत्मस्वरूप असलेल्या मोक्षाच्या पदावर, मोक्षश्रियेच्या मोक्षाच्या आश्रयाला जाऊन बसवणाऱ्या त्या पाटावर, बैसवी पाटी मोक्ष, अशा पाटावर तुला नेऊन बसवतो ज्या ठिकाणी मोक्षाचा आश्रय आहे. असं तुला ज्ञान सांगतो का ज्या ठिकाणी तुला मोक्ष प्राप्ती होईल अशा पाटावर तुला नेऊन मी बसवतो. भगवंताचं अर्जुनाला हे सांगणं आहे. आजचा जो भाव आहे तो भाव भगवंत आणि अर्जुनाच्या संवादातला भक्तीचा रूपात असलेला भाव, भगवंत रूपी असलेला देव, इथे भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला भगवंत करतोय, त्या रूपात घेऊन जाणारे अर्जुनाला. आत्तापर्यंत अर्जुन होता, आता श्रीकृष्णार्जुन होणार आहे. आत्तापर्यंत भगवंत श्रीकृष्ण होता, आता भगवंत अर्जुन होणार आहे. तुम्हाला समजेल ज्यावेळेला याचं ज्ञान पुढे ज्यावेळेला चालू होईल ना, त्यावेळेला तुम्हाला या अध्यायामध्ये भगवंत श्रीकृष्णाचं भगवंत अर्जुन या रूपात झालेलं रूपांतरण, फेज चेंज होणं म्हणतात ना, ट्रान्सफॉर्मेशन. मी असलेला एक साधारण व्यक्ती याचं ज्यावेळेला एखाद्या भक्त या रूपामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होतं, बदल होतो, रूपांतरण होतं, त्यावेळेला असणारा जो भाव आहे, त्यावेळेला असणारी जी परिस्थिती आहे, त्यावेळेला असणारा जो एक रचनात्मक प्रकार आहे, तो प्रकार ह्या अध्यायामध्ये आपल्याला बघायला मिळतो. थोडासा गहन, थोडासा खोलवर विचार करायला लावणारा आणि थोडासा आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत असलेला. याचा उपयोग तुमच्या जीवनात सगळ्यात जास्त आहे. त्याचं कारण असं आहे, भगवंत स्वरूप प्राप्तीपेक्षा भगवंताचं स्वरूप कसं घेता येईल याच्यासाठी काय करायला पाहिजे हा अध्याय सांगतो.
तुमचा विचार कसा बदलतोय तो बघा. महाराज, या विषयावरती खूप बोलण्यासारखं आहे. आज आपण या प्रवचनाचा वेळेचा थोडासा विचार करूया आणि हे प्रवचन इथे थांबूया. पुढचं प्रवचन लवकरात लवकर मी या चॅनलवर प्रसारित करीन. तूर्तास थांबतो. तोपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.